दिल्ली मेट्रोनंतर मुंबईची लोकल ट्रेन सोशल मीडियावर कायम चर्चेचा विषय ठरत असते. कधी प्रवाशांच्या गर्दीने भरलेली गर्दीचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, तर कधी धावत्या लोकलमध्ये हाणामारीचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात सध्या सोशल मीडियावर पुन्हा एकदा मुंबईच्या लोकल ट्रेनमधील व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात धावत्या लोकलमध्ये महिलांनी थेट भरलेल्या गर्दीत आगरी कोळी गाण्यावर जोरदार ठेका धरला. सध्या हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत मुंबई लोकलमधील दृश्य दिसत असून लेडीज कंपार्टमेंटमधील हे दृश्य आहे. यात महिला प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत आहे. काही महिला बसलेल्या आहेत तर काही जागा मिळाल्याने उभ्या आहेत. काही वेळातच या लेडीज कंपार्टमेंटमध्ये मोठ्या आवाजात आगरी कोळी गाणी वाजण्यास सुरुवात होते. मग काय, गाणं सुरू होताच काही महिला गर्दीत डान्स करण्यासाठी उभ्या राहतात आणि जोरदार गाण्यावर ठेका धरत डान्स करू लागतात.